नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संविधान समर्थक भीमसैनिकवर कोंबिंग ऑपरेशन करणाऱ्या परभणी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यावर सनु सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. पंडित टोमके मराठवाडा प्रदेशाध्यक्ष यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने केली मागणी. परभणी येथील आंबेडकरवादी चळवळीचा बुलंद आवाज, अभ्यासू व्यक्तिमत्व व नेतृत्व तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडित टोमके यांच्या वाढदिवसानिमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा व शहर शाखेच्या वतीने परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांच्या हस्ते घालण्यात आला व पंडित टोमके यांना वाढदिवसाच्या निमित्ताने पुष्पहार घालून त्यांचे अभिचिंतन करण्यात आले. यावेळी संदीपान गालफडे जिल्हा सचिव व विजय झोडपे शहर अध्यक्ष यांनी टोमके सर यांचे स्वागत केले. वाढदिवस उत्साहात साजरा झाला. यावेळी बोलताना टोमके सर यांनी विधान संविधानाच्या प्रतिकृती विटंबना प्रकरणात दत्ता सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. संविधानाचा समर्थक भीमसैनिकावर कोंबिंग ऑपरेशन करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. संविधानाच्या शहीद सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू, विजय वाकोडे मृत्यू प्रकरणी यांच्या कुटुंबियांचे पुनर्वसन करण्यात यावे, नोकरी देऊन भरीव आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी केली. वाढदिवसाच्या निमित्ताने रमेश हनवते यांची कारेगाव शाखेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या वाढदिवसाच्या निमित्ताने शेख सरफराज, अल्कस अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष आठवले गट, पत्रकार दिलीप बनकर, काशीनाथ टोकवार, शाहीर गौतम कांबळे, राहुल मकरंद, गौतम कांबळे, एल एम गवारे, मिलिंद हातागळे इत्यादी उपस्थित होते.
मित्र टोपे साहेब यांचा वाढदिवस होता, तो आर पी आठवले गटातर्फे मी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाड्याचे नेते पंडितराव टोमके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहे. या कार्यक्रमाला आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी, शहर शाखेचे कार्यकर्ते, जिल्ह्याचे शाखा शाखा अध्यक्ष हे सर्वजण एकत्र आल्यामुळं आम्ही या सर्वांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडितराव टोमके यांचं स्वागत केलं आणि त्यांचा सत्कार करून वाढदिवस साजरा केला.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं
परभणी जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर शाखा व आठवले गटाचे अल्पसंख्याकचे सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, आज आपण मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल आपला सर्वांचा मी सदैव ऋणी आहे. असंच प्रेम माझ्यावर राहावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. यावेळी बोलत असताना भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई या महान क्रांतिकारकांना मी विनम्र अभिवादन करतो. आज माझा वाढदिवस असल्यामुळं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचं बळकटीकरण कसं होईल यासाठी प्रयत्न करत असून आज या ठिकाणी आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं रमेश पांडुरंग हनवते यांना मी कारेगाव शाखेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून मी जाहीर करतो. त्यांचं मी स्वागत पुष्पगुच्छ देऊन करतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून आज मी गेल्या पस्तीस वर्षे होऊन पूर्ण झालेले आहेत आणि पस्तीस वर्षापासून मी एकनिष्ठपणानं आमचे नेते दिवंगत दादासाहेब रासू गवई, दादासाहेब गायकवाड, जय शिवराज या पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी विद्यार्थी दशेपासून या पक्षात जुळलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांना स्थापन केलेल्या रिपब्लिकन पक्षामध्ये काम करत असताना मला अभिमान वाटतो की बाबासाहेबांच्या पक्षामध्ये बाबासाहेबांच्या कार्यासाठी फुलनाई फुलाचं काम, फुलाची पाकळी काम करून त्याच्या ऋणातून उतरे होण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करीत आहे. आणि या देशातील ना या देशातील ना या जिल्ह्यातील सर्व समाजाच्या समाज घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी व महाराष्ट्रातील मराठवाड्यातील पक्ष बांधणीसाठी मी अहोरात्र प्रयत्न करीत आहे. कालच दिनांक दहा फेब्रुवारी रोजी बीड येथे जाऊन मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जिल्हा शाखेची निवड केली असून संघरक्षित काकडे यांना रिपब्लिकन पक्षाच्या जिल्हा अध्यक्षपदावर निवड केलेली आहे. आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या आदेशानुसार ते काम करत असताना अनेक अडथळे, अडचणी, टीका टिप्पणी होत असतात. त्या टीका टिप्पणी करणाऱ्यांना सुद्धा मी त्यांना मी काही उत्तर न देता त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती, बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन पक्षाच्या प्रती एकनिष्ठानं राहून बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष सकाळ दुपार संध्याकाळ असा नस न करता अहोरात्र दिवसभर रात्रभर आणि आपल्या आजीवन फक्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचंच नाव घेऊन कार्यकर्त्यांनी जोमानं काम करावं आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असं काम या देशात संविधान घडविण्यासाठी, संविधान राबविण्यासाठी शासनकर्ती जमात बनवावी बनावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. बांधवांनो, शासनकर्ती जमात होत असताना जर या बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन पक्षात सर्व जनतेने सामील होऊन बाबासाहेब आंबेडकरांचं जे अधुरा स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे अशी या ठिकाणी मी अपेक्षा बाळगतो. आणि जाता जाता या ठिकाणी जिल्हा शाखेच्या वतीनं संदीपनराव गालफडे, आमचे विजय झोडपे, आमचे सरफराज भाई नोकवार हनवते, आमच्या पत्रकार संघाचे दिलीप बनकर साहेब, या सर्वांनी, आमचे मकरंद सर, सर्वांनी वाढदिवस साजरा करून माझा आत्मविश्वास द्विगुणित केल्याबद्दल मी या ठिकाणी.